हिंदू धर्माचा त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आला आणि हिंदू धर्माचे जे काही मंदिरं आहेत इथल्या स्थानिक आमदारे करून पाडले जात आहेत असा आरोप केला जातोय कशा पद्धतीनं या पुढच्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा तुमच्या माध्यमातून केला जाणार आहे आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना कशी ताकद दिली जाते मी भारतीय जनता पक्षाचा मी या ठिकाणी सरकारमध्ये काम करतो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे जी भूमिका असेल त्याला कायमच भारतीय जनता पक्षाचा सरकार त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा तर, तर देवेंद्र फडणवीस यांनी आजपासून एक पॉडकास्ट चालू केला या पॉडकास्ट विजय वडेट्टीवार यांनी टीका केली कारण देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की महाराष्ट्र धर्म पुढे नेण्यासाठी हा पॉडकास्ट सुरू केलाय तर विजय वडेट्टीवार असं म्हणतात की यामध्ये कुठेही महाराष्ट्र धर्म दिसत नाही यामध्ये ब्राह्मण धर्म घुसवल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतं आता विजयरावांच्या बुद्धीची क्यू करावी अशी परिस्थिती आहे त्यांना धर्म कळतो का नाही हे माहिती नाही महाराष्ट्र कळतो का नाही हे माहिती नाही या महाराष्ट्राला विकासाकडे नेण्याची भूमिका माननीय देवेंद्रजी घेतलेली आहे आणि महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प जो आदरणीय देवेंद्रजी घेतलेला आहे ब्रॉडकास्ट करणं केलेला आहे आणि मला तेच स्वागत केलं पाहिजे आणि जे काम एखादं सरकार पुढं घेऊन चालतं त्याला काम करण्याची संधी देऊन मग त्याच्यावर बोललं पाहिजे आणि त्याची माहिती न घेता आपलं ऊट सूट काहीतरी बडबडायचं आणि आपल्या बुद्धीचं दिवाळं काढून घ्यायचं ही परिस्थिती आपण बघतो सगळ्यांना काय करतो काल विजय मेळावा झाला कुठेतरी महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचा प्रयत्न केला जातो आता निवडणूक आपण बघतो की जेव्हा काय महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची भाषा होते तेव्हा तर निवडणूक लागलेली असते जेव्हा जेव्हा मराठी माणसावर अन्याय होतो तेव्हा कधीतरी निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं असतं आणि आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे आणि तेव्हा काय म्हणतात ना आपलंच आपण वाजवायचं अशा पद्धतीची परिस्थिती आहे आम्ही जिंकलो आम्ही हे केलं अशा पद्धतीची भूमिका घ्यायची पण आपण सगळ्यांनी बघितलं असेल की मुंबई महाराष्ट्राची शहर आहे मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे आणि कायम मुंबईचा सन्मान भारतीय जनता पक्षाच्या युतीच्या सरकारने केलेला आहे तर निवडणूक आली की तो, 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 तो मुद्दा घ्यायचा मराठीचा मुद्दा घ्यायचा आणि मराठी लोकांना विस्थापित होत असताना कधी त्यांना मदत करायची ही भूमिका पण आपण बघितली प्रयत्न केला मुख्यमंत्री अजित पवार होती त्यावेळेस केला परंतु दोन महिन्यापूर्वी त्याला आदेशाचा त्या तेराची टोपली दाखवली कुठेतरी मला या विषया संदर्भात कल्पना दोन्ही ठाकरे एकत्र आल्यामुळे देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे हे घाबरलेले आहेत आणि त्यामुळे आता निरडण्याचा कार्यक्रम सुरू करावा अशी टीका आता संजय राऊतांनी केली कोणाबद्दल <laughs> <वतले> विचारता तुम्ही <laughs> <laughs> उद्यापासून बच्चू कडूंची सात बारा कोरा यात्रा सुरू होते एकेकाळी बच्चू कडू आपले सहकारी होते आपल्या सोबत सरकारमध्ये होते मात्र असं असताना त्यांना शेतकऱ्यांसाठी सात बारा तो तो ये सरकार येऊन मला वाटतं चार पाचवा महिना आहे आणि सरकारच्या कार्याचं मूल्यमापन मला वाटतं एवढा लवकर करणं उचित नाही जे जे आश्वासन भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं दिलेलं आहे ते ते आश्वासन कायम भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं माहिती सरकारनं पूर्ण केलेलं आहे याचे आपण साक्षीदार आहोत त्यामुळे सरकारला काम करण्याची आश्वासन पूर्ण करण्याची संधी तरी उपलब्ध करून दिली पाहिजे आणि मग आपण एवढं सगळं आहे तर आपला सगळ्यांना आपण बघितलं असेल की एवढी भूमिका मांडत होते तर निवडणुकीत का पराभव झाला आहे ते आत्मपरिषद केलं पाहिजे आपली भूमिका लोकांना पटलेली नाही आपण जी भूमिका घेऊन निवडणुकीमध्ये गेलो होतो ती भूमिका लोकांना पटली नाही म्हणून आपल्याला लोकांनी निवडणुकीमध्ये आपला पराभव केलेला आहे आणि ही वस्तुस्थिती स्वीकारली पाहिजे नवीन आलेल्या सरकारला काही दिवस काम करण्याची संधी निर्माण करून दिली पाहिजे हे निमित्तानं मी माझ्या सगळ्याच सहकार्या तर आमचे मित्र आहेत अनेक विषयावर माझी चर्चा होते पण त्यांना माझं एवढं सरकारला वेळ दिला पाहिजे असं सगळं काय जादूची कांडी हातात असल्यासारख्या सगळ्या समस्या एकत्र सुटतात असं नाही आपण या सरकारचा घटक होता आपल्याला माहिती आहे सरकार कसं चालतं आणि इथल्या अडचणी काय असतात आता योग्य वेळ येणार आहे तर योग्य वाट बघितली पाहिजे पांडुरंगाने फडणवीस यांच्या डोक्यात जावाडून कर्जमाफीची असं एक साकडं बच्च नी पांडुरंगाला पांडुरंगानं आपण बघितलं की ज्यावेळी पांडुरंगाच्या सेवेला त्यांना अडचणी निर्माण केल्या होत्या त्याच पांडुरंगाने आशीर्वाद आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना दिले काल त्यांनी भक्तिभावानं पांडुरंगाची पूजा केलेली आहे आणि पूजा केल्यानंतर त्यांनी भगवंताला साकडं घातलेलं आहे की माझा महाराष्ट्रातला बळीराजा सुखी होऊ दे शेतकरी सुखी संपन्न होऊ दे महाराष्ट्रातली जनता सुखी संपन्न होऊ दे आणि त्याच वेळी त्यांनी सांगितलं की जो विषय शेतकऱ्यांचा आहे त्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या विषयाला न्याय देण्याची भूमिका हे सरकार करेल मग त्यात कर्जमाफी सगळ्यात सगळे विषय ठाकरे